नमस्कार मित्रांनो, लैंगिक समस्याविषयी बऱ्याच वेळा तुम्हाला मी काही टिप्स देत असतो, काही घरगुती फॉर्म्युल्याबद्दल सांगत असतो किंवा काही घरगुती टिप्स देत असतो किंवा तुम्हाला दोघांना प्रॉपरली काउन्सिलिंग करण्याचा मी या व्हिडिओद्वारा प्रयत्न करत असतो. आणि जे की माझ्या क्लिनिकमध्ये नवीन नवीन मी रिसर्च करून जे की मी मेडिसिनचं प्रोडक्शन करत असतो त्याच्याविषयी पण तुम्हाला मी नक्कीच तुम्हाला या व्हिडिओद्वारा माहिती देत असतो. अशाच एका प्रॉडक्टविषयी आज आपण जाणून घेऊया की AK व्हीट, या AK व्हीटचे तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये काय बेनिफिट तुम्ही घेऊ शकता, याचे काही साईड इफेक्ट्स आहेत का, याचे काय डोजेस आहेत, या सगळ्याविषयी आपण या व्हिडिओद्वारा जाणून घेऊया. मित्रांनो, मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून सातत्याने तुम्हाला मी मार्गदर्शन करण्याचा या व्हिडिओद्वारा आणि माझ्या क्लिनिकद्वारा नक्कीच प्रयत्न करीत आहे. खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांना शेअर करून त्यांना पण माझ्या व्हिडिओचा बेनिफिट करून द्यावा. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की AK व्हीट, मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की माझ्या अंडर प्रोडक्शन म्हणजे थोडं रिसर्च प्रॉडक्ट आहे आणि त्या प्रॉडक्टमध्ये मी सगळे व्हिटॅमिन्स टाकणार आहेत, जेणेकरून तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये तुमच्या इंद्रियामध्ये ब्लड फ्लो वाढवण्यासाठी, तुमची काम इच्छा वाढवण्यासाठी आणि काही अंशी Shigrapatanaसाठी हे AK व्हीट तुम्ही नक्कीच वापर करून घेऊ शकता. AK व्हीट म्हणजे आशाकिरण क्लिनिकचं व्हिटॅमिन्स आहेत हे, याच्यामध्ये सगळे व्हिटॅमिन्स आहेत. जसे याच्यामध्ये लिहिलं आहे की omega fatty 3 acid, Q10, fulvic acid, folic acid, zinc, vitamin E, vitamin C आणि या सगळे व्हिटॅमिन्स याच्यामध्ये मी चांगल्या प्रमाणात आणि चांगल्या शुद्ध घटकामध्ये टाकलेले आहे. तर मित्रांनो, यामुळं तुम्हाला काही जे की लैंगिक शिथिलता येते, जसं की याच्यामध्ये L-आर्जिनिन पण आहे, जे आपल्या इंद्रियाकडच्या रक्तवाहिन्या डायलेट करतात आणि आपला इंद्रियाकडचा रक्तपुरवठा वाढण्यास मदत होते. ओमेगा फॅटी 3 ॲसिड आहे, हे फॅटी ॲसिड जे असतं हे व्हिटॅमिन D3 absorb करण्यासाठी पण खूप महत्त्वाचं असतं आणि ओमेगा फॅटी 3 ॲसिड हे आपल्या हार्टला खूप मजबूत ठेवतं. याच्यामध्ये Q10 tablet जे आहे, जे Q10 जे घटक असतं ते आपल्या टेस्टिससाठी खूप चांगलं असतं, स्पर्म प्रोडक्शनसाठी चांगलं असतं, स्पर्मची मोटिलिटी व्हायटॅलिटी वाढण्यासाठी खूप चांगलं आहे. तर इन जनरल तुम्हाला जर दिवसभर थकवा वाटत असेल, बॉडी विकनेस वाटत असेल, तुम्हाला कोणत्याच गोष्टीमध्ये इंटरेस्ट राहत नसेल आणि थकवा जाणवत असेल, मेंटली म्हणा किंवा फिजिकली म्हणा, तरी तुम्ही AK व्हीट या कॅप्सूलचा नक्कीच वापर करू शकता. AK व्हीट हे तुम्हाला रोज एक कॅप्सूल सकाळी आणि एक कॅप्सूल संध्याकाळी अशा दोन तुम्हाला टॅबलेट घ्यायचे असतात, एक सकाळी एक रात्री, जेवण केल्यानंतर पण तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो, याचे कोणतेही साईड इफेक्ट नाहीत, कारण की याच्यामध्ये फक्त व्हिटॅमिन्स आणि फक्त व्हिटॅमिन्स आणि न्यूट्रिशन्स आहेत, त्याच्यामुळे याचे कोणतेही दुष्परिणाम पण तुम्हाला दिसून येणार नाही. तुम्हाला लैंगिक समस्या असो वा नसो, फक्त तुम्हाला फिटनेस मेंटेन ठेवायचं असेल, तुम्हाला लेथार्जी दूर करायची असेल, तुमचं बॉडीमधला विकनेसला दूर करायचं असेल, तरी तुम्ही AK व्हीट हे सकाळ आणि एक संध्याकाळी तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो, खरोखर तुम्हाला सांगतो की जे काही मी प्रॉडक्ट माझ्या क्लिनिकमधून देत असतो ते थोडेसे महागडे असू शकतात, पण त्याच्या पाठीमागचे एकच कारण आहे की शुद्धता हे खूप महत्त्वाचं असतं. जितकी चांगली शुद्धता, जितके चांगले घटक असतील तितके त्याची किंमत पण महाग होऊ शकते, हे तुम्ही लक्षात ठेवा. जर तुम्हाला हे जर पाहिजे असेल तर एकेवीट हे माझ्या क्लिनिकला मी आजपासून उपलब्ध करून दिलेलं आहे आणि रोज सकाळी एक संध्याकाळी घेणं अत्यंत गरजेचं आहे. तर एका महिन्याचा कोर्स तुम्ही करून बघू शकता. धन्यवाद मित्रांनो.